रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? आज आपण बनवतोय बेसन भेंडी. तर इथे मी दोन चमचे असे बेसन घेतलेले आहे, या चमच्याने दोन चमचे बेसन घेतलेले आहे. भेंडी कट करून घेतलेली आहे स्वच्छ धुवून आणि आपल्याला कट करून घ्यायची आहे सुकी करून. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे कांदा आणि टोमॅटो लागणार आहे, आलं लसूणची पेस्ट लागणार आहे हिरव्या मिरचीसह. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण याच्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे आणि भेंडीला लावून घ्यायचं आहे. तर आपण याच्यावरती तवा किंवा कढई ठेवून घ्यायची आहे. इथे आपण गॅसवरती तवा ठेवून घेतलेला आहे. तवा गरम होतो तोपर्यंत आपण याला बेसन लावून घ्यायचं आहे भेंडीला. इथे बेसनमध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. पाणी जास्त नाही वापरायचं, आपल्याला थोडंसं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं. एकदम पाणी वतायचं नाही, नाहीतर मग पाणी जास्त होऊन जाईल. तर छान असं मिक्स करून घ्यायचं. पाणी जर परत लागलं तर परत पाणी घालून घ्यायचं. आता इथे मी परत थोडंसं पाणी घालते आणि छान असं मिक्स करून घ्यायचंय. बेसनमध्ये गेठोळे राहिल्या नकोय म्हणून छान असं फेटून घ्यायचं किंवा हाताने फेटलं तरी चालेल. इथे आपलं बेसन छान असं फेटून झालेलं आहे. याच्यात थोडीशी आपण हळद पावडर आणि मीठ घालून घ्यायचंय. उगीच थोडंसं असं मीठ घालून घेतलं इथं. थोडी अशी आपल्याला हळद घालून घ्यायची इथे. छान असं फेटून घ्यायचंय आपल्याला. आता एका वाटीमध्ये आपल्याला इथे भेंडी काढून घ्यायची आहे. याच्यामध्ये आपण भेंडी काढून घेतली. त्याच्यानंतर आपल्याला इथे बेसन पीठ घालून घ्यायचं याच्यात आणि छान मिक्स करून घेणार आहोत आपण. भेंडी थोडीशी चिकट होत असते बेसन घातल्याच्या नंतर, तर काही हरकत नाही. चिकट जरी झाली तरी ती निघून आपण ते जसं तेल वापरणार तसं ते तेलामध्ये एकदम कडक होऊन जाईल भेंडी. खूप छान अशी खरपूस आणि कडक मस्तपैकी अशी भेंडी लागते. तर आता इथं आपल्याला भेंडीचे बेसन पीठ कालून झालेलं आहे. याच्यावरती तव्यावरती तवा पण छान असा गरम झालेला आहे, किंवा कढई वापरली तुम्ही तरी चालेल. मी इथं तवा वापरलेला आहे, म्हणजे छान अशी कडक होऊन भेंडी. तेल घालून घेऊया. इथे तव्यावरती भरपूर असं तेल घालून घ्यायचंय. तेल छान असं मस्तपैकी कडकडीत होऊन द्यायचं. तेल छान असं मस्त गरम झालेलं आहे. आता त्याच्यात आपल्याला ही भेंडी घालून घ्यायची आहे आणि छान अशी अधूनमधून हलवत राहायची. लगेच लगेच आपल्याला हलवायची नाहीये, थोडीशी कडक होऊन द्यायची मग हलवायची आहे. आता भेंडी आपण हलवून घेऊया. फक्त उलटी पालटी करून घ्यायची आहे.
छान मस्तपैकी हलवत राहायचे. आता खाली अजिबात चिटकत नाही. तेलाचा वापर जास्त केला तर चिटकत नाही. छान अशी मस्तपैकी भेंडी होते. इथे आपली भेंडी छान अशी परतते तोपर्यंत आपण आलं लसूण पेस्ट करून घ्यायची आहे. भेंडी पाचच मिनिटात छान अशी आपल्याला परतून झालेली आहे. मस्तपैकी बेसन त्याला लागलेलं आहे. आणि आता आपण भेंडी काढून घेऊया. आम्ही तव्यावरच भेंडी बनवतो. खूप छान लागते तव्यावरची भेंडी, नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आता आपण इथे एका डिशमध्ये भेंडी काढून घेतोय. त्याच्यावरच आपल्याला कांदा ते परतून घ्यायचे, सगळे मसाले पण याच्यातच घालून घ्यायचे आहेत. भेंडी काढून जरा वेळ साईडला ठेवायची. आता बाकीचे मसाले परतून घ्यायचे. तेल घालून घेऊया इथं. तेल घालण्याआधी आपल्याला कांदा तसाच परतून घ्यायचा आहे. तसंच जर कांदा परतून घेतला तव्यावरती तर खूप छान अशी भाजी गोड लागते मस्तपैकी. कांद्याची चवच वेगळी लागते बिना तेलाची. आणि सारखा कांदा जर टाकला बिना तेलाच्या तर आपण सारखा कांदा हलवत राहायचा आहे, अजिबात मध्ये त्याला सोड द्यायची नाही. बिना तेलाचा छान असा कांदा इथं परतून झालेला आहे. आपण तेल न वापरता कांदा परतून घेतलेला आहे. कांद्याचा कलर बघू शकता कसा तांबडा झालेला आहे. तुम्हाला कांद्याचा वापर जास्त करायचा असेल तर तुम्ही जास्त करा. मी एकच कांदा घातलेला आहे. एक टोमॅटो घालून घ्यायचं इथं आपल्याला, ते पण बिना तेलाचंच आपल्याला परतून घ्यायचंय छान असं. इथे कांदा टोमॅटो छान असं आपल्याला परतून झालेलं आहे. आता आपण याच्यावरती थोडंसं तेल घालून घेऊया. इथं कांद्यावरतीच आपल्याला थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. आलं लसूणची पेस्ट घालून घ्यायची आहे, छान अशी परतून घ्यायची. त्याच्यानंतर मी इथं मसाले घेतलेले आहे बघा. मसाले घेतलेले लाल मिरची, हळद, मीठ मसाला, चाट मसाला आणि आपण थोडंसं हिंग घेतलेलं ते घालून घ्यायचं इथं. छान असं परतून घ्यायचंय. याच्यावरती आपल्याला भेंडी घालून घ्यायची. आता भेंडी छान अशी परतून घ्यायची आणि थोडंसं आपल्याला इथं मीठ पण घालून घ्यायचं चवीनुसार.
इथं थोडंसं आपल्याला परत तेल घालून घ्यायचं आहे. याच्यात थोडेसे जिरे आणि मोहरी घालून घ्यायची आहे. छान असे कडकडलेले आहेत, छान असं परतून घ्यायचं आहे. मीठ घालून घेऊया, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. छान असं परतून घ्यायचं. आता मीठ सगळीकडे लागलं पाहिजे असं परतून घेऊया. तर इथं आपल्याला बेसन भेंडी तयार आहे. खूप चटपटीत अशी भेंडी लागते ही. याच्यामध्ये आपण चाट मसाला, बाकीचे मसाले वापरलेले आहेत, त्याच्याने खूप छान असं मस्तपैकी भेंडी तयार होते. आपली कायमची कायमस्वरूपी जी आपण भेंडी बनवतो अशा प्रकारे लागत नाही, खूप छान अशी मस्तपैकी टेस्टी भेंडी लागते. तर नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि जर बनवली तर मला कमेंटमध्ये कळवा तुमची भेंडी कशी होती कशी नाही. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या असेच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटत जातील. तो इथे आपल्याला बेसन भेंडी तयार आहे. तर बेसन भेंडी बघा किती छान अशी मस्तपैकी झालेली. त्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि छान अशी मस्तपैकी हलवून घ्यायची आहे. तर एकच नंबर अशी भेंडी होती. तर नक्की करून बघा, तुम्हाला ही नक्की आवडेल. आणि टेस्ट पण एवढी छान लागते बेसनामुळे, तर खूप छान अशी मस्तपैकी टेस्ट लागते. तर नक्की करून बघा. तर चॅनलवर जर समजा नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायलाही विसरू नका. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्यावाले लगेचच्या लगेच तुम्हाला रेसिपी झाले लगेच दिसत जाईल, म्हणजे लगेचच्या लगेच नोटिफिकेशन तुम्हाला भेटत जाईल नवीन नवीन रेसिपीचं. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. पण तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा आणि आनंदी राहा. नवीन नवीन रेसिपी करून बघत जा. तर धन्यवाद.